नमस्कार मंडळी, the simply किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय सोपी आणि चविष्ट रेसिपी बोंबील वडे. बाहेरून कुरकुरीत आणि आतून नरम, एकदम चवीलाच काय तो भन्नाट. चला तर मग सुरू करूया ही जबरदस्त रेसिपी. बोंबील वडे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: हिरवे वाटण, एक बारीक चिरलेला कांदा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा रेड चिली पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, अर्धा लिंबू. आता इथे मी बोंबील मासे घेतलेले आहेत. सर्वप्रथम बोंबील माशांना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यातील पाणी काढून घ्यायचे आहे. त्यानंतर येथे मी मासे बारीकसे वाटून घेते. आता त्यात एक बारीक चिरलेला कांदा येथे मी घालते. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हळद, लाल तिखट, लिंबू रस आणि मीठ घालून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण जे हिरवं वाटण तयार केलं होतं ते मी यात घालणार आहे आणि आपण आता हे छानपैकी मिक्स करून घेऊया. आता यात मी लिंबू रस ॲड करीत आहे. तुम्ही बघू शकता की आपलं मिश्रण किती छानपैकी तयार झालेलं आहे. आता ते आपण एका भांड्यात काढून घेऊ. आता इथे मिश्रणामध्ये आपल्याला 1 चमचा रवा आणि 1 चमचा तांदळाचे पीठ ॲड करून छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. तांदळाचे पीठ आणि रवा घातल्याने आपले वडे छान कुरकुरीत होतात. आता येथे आपल्याला 1 चमचा बेसनाचं पीठ घालून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण असं छानपैकी तयार करून झालं की आपल्याला त्याचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. आता इथे आपले हे वडे तयार झालेत. आता ते आपण तळून घेऊया. पण त्या अगोदर येथे मी 1 चमचा रवा आणि 1 चमचा तांदळाचे पीठ घेतले. तर आता येथे आपण मिक्स करून घेऊ आणि एक एक वडेला आपल्याला ते छानपैकी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले वडे छान कुरकुरीत होतील. आता इथे आपण सर्व बोंबील वडे तळून घेऊया.
तुम्ही बघू शकता की आपले बोंबील वडे किती छानपैकी तयार झालेले आहेत. आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला आमची ही बोंबील वड्याची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवीन आणि साध्या सोप्या रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.